नमस्कार श्रोते, मी जयश्री मिडगुले. मी तुमच्यासाठी सुंदर असे विचार घेऊन येत आहे, जेणेकरून आपले आयुष्य घडेल, आपल्याला आलेले टेन्शन दूर होईल, आपल्याला आलेला तणाव नष्ट होईल, असे सुविचार घेऊन येत आहे. त्यामुळे आपले मन फ्रेश होईल, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. टेन्शन कोणाला नाही, टेन्शन हे असंच असतं, त्यातून मार्ग काढायचा असतो. त्यासाठी तुमच्यासाठी सुंदर असे सुविचार घेऊन येत आहे. आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. जे लोक नेहमी तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात ते तेव्हाच थांबतील जेव्हा तुम्ही त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य ठेवाल. नेहमी सुरळीत घडते म्हणून आत्मविश्वास वाढत नाही, चूक होईल ही भीतीच नसल्याने तो वाढतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे. एका रात्रीत यश मिळत नसते, त्याच्यामागे बरेच वर्षाची मेहनत असते. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यातून निघत नाही तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. केवळ आत्मविश्वास महत्त्वाचा नाही, त्याला शक्तीची जोड आवश्यक असते. आनंदी आणि चांगले दिवस यावेत म्हणून वाईट काळात झगडावेच लागते. एका कुंभाराला एका व्यक्तीने विचारले, तू चिलीम बनवतोय तर मडके का नाही बनवत? आता तर उन्हाळा येणार आहे. कुंभाराने चिलीम बनवायचे सोडून मडके बनवायला घेतले. तेव्हा त्या मातीने विचारले, तू चिलीम सोडून मडके का बनवतोय? कुंभार बोलला, माझा विचार बदलला. त्यावर मातीने त्याला एक उत्तर दिले, त्याचा विचार बदलला, माझा आकार बदलला. विचार बदलला की जीवनाचा आकारही बदलतो.
पैसे देऊन औषध मिळते, पण आरोग्य मात्र कधीही पैसे देऊन मिळत नाही. पैशांनी पुस्तकांची चळत विकत मिळते, पण ज्ञान मिळत नाही, कष्टानेच ते मिळवावे लागते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तव्यावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडाच्या अवयवासारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, तर काही पानासारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी, तर काही मुळासारखी सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. माझे सुविचार आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.